मी आशा, Asha's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सर्व कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असायला पाहिजे. आजची रेसिपी आहे पत्ता कोबीचे पराठे. हे पराठे आपल्या सर्वांना, त्यातले त्यात लहान मुलांना व मुलांना शाळेमध्ये टिफिनमध्ये देण्यासाठी झटपट हेल्दी टेस्टी नाश्ता आहे. चला चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. लागणारं साहित्य: पत्ता कोबी, गव्हाचे पीठ, बेसन पीठ, कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता, मोहरी, जिरं, तीळ, ओवा, कसुरी मेथी, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि काश्मीरी लाल मिरची पावडर, हिंग, मीठ आणि तेल. मी एक पावशेरभर पत्ताकोबी स्वच्छ धुवून चिरून घ्यायचा आणि तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. पत्ताकोबी मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. सहा ते सात पाकळ्या लसणाच्या बारीक करून घेतलेल्या आहे. कोथिंबीर बारीक करून घ्यायची आहे. कड कढई गरम करायला ठेवले आहे. त्यात ह्या चमच्याने दोन चमचे तेल टाकलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतड करायला लागल्यानंतर जिरं टाकून घ्यायचे. जिरं तडतड करायला लागल्यानंतर तुम्हाला बारीक कट केलेलं लसूण टाकायचं आहे. लसूण आता काय झालं, त्यात कढीपत्ता टाकायचा आहे. हलकीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. मसाल्यामधला बारीक छोटा चमच हळद टाकायचे, छोटा चम्मच लाल तिखट टाकायचे, छोटा चम्मच काश्मीरी लाल तिखट टाकायचे, हिंग टाकायचे. आता हे चांगलं हलवून घ्यायचे. आता बारीक केलेला कोबी ह्याच्यात टाकायचंय. आता तुम्हाला थोडं मीठ टाकायचंय. मीठ टाकून तुम्हाला पाच मिनिटं वाफ येऊन द्यायची. वाफ आल्यानंतर हे मिश्रण तुम्हाला प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचंय. मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. आता त्यासाठी लागणार दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे. एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. एक चमचा तीळ घेतलेला आहे. अर्धा चमचा ओवा घेतलेला. ओवा तुम्हाला चांगला हातावरती मळून घ्यायचा आहे. त्यानंतर kasuri methi घेतलेली आहे, ती पण स्प्रिंकल करून घ्यायची आहे. चवीनुसार तुम्हाला याच्यात बी थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण पहिलं आपण कोबीमध्ये पण थोडं मीठ टाकलेलं आहे. आता थंड झालेलं मिश्रण तुम्हाला याच्यात टाकून कण कणकीसारखं मळून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण तुम्हाला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात सुरुवातीला पाणी नाही टाकायचं, जर गरज लागली तरच तुम्ही थोडे थोडे पाणी टाकून मळू शकता. आटा आपला मळून तयार झालेला आहे. आता आपल्याला एक गोळा तोडून घ्यायचा आहे. पिठामध्ये पीठ लावून पराठा लाटून घ्यायचा आहे. इकडे तवा गरम करायचा आहे, गॅस फुल ठेवायचा आहे. तवा चांगला गरम होऊन द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पराठे केले तर हे पराठे हेल्दी राहतात आणि मुलं खूप आवडीने खातात. आणि त्याला कलर पण असा एकदम छान दिसतो याचा. चला आता आपला तवा गरम आहे झालेला आहे, त्यात थोडंसं तेल टाक.
हं, बोल.
परोठा तुम्हाला दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल लावू शकता, तूप लावू शकता किंवा बटर लावू शकता. हा पराठा गरम गरम तुम्हाला चाळणीवरती काढून घ्यायचा आहे, कारण गरम गरम पराठे एकावर एक ठेवले तर ते त्याला पाणी सुटू शकतं. अशा
हं.
आपले परोठे तयार आहेत. हे परोठे तुम्ही दह्याबरोबर किंवा टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकता. या प्रमाणात बनवलेले परोठे चार लोकांचा नाश्ता होऊ शकतो. हे रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला.